ज्ञानदीप लावू जगी.
कांचीपूर नावाचं नगर आहे, त्या नगरीचा राजा, त्याचं नाव आहे सोमदत्ती. त्या सोमदत्ती राजाला पाचशे बायका होत्या. किती? पाचशे बायका होत्या. पण त्या पाचशे बायकांमध्ये दोनच पतिव्रता होत्या आणि चारशे अठ्ठ्याण्णव स्त्रिया व्याभिचार करणाऱ्या होत्या. आणि आपल्याकडे असा नियम आहे, पत्नीनं पाप केलं ते पतीला भोगावं लागतं, प्रजेनं पाप केलं ते राजानं भोगायचं, राजानं पाप केलं त्याला सल्ला देणाऱ्या पुरोहितानं भोगायचं, शिष्यानं पाप केलं ते गुरुनं भोगायचं आणि पत्नीनं पाप केलं ते पतीनं भोगायचं. हो. राष्ट्र केले पाप भोगावे राजाने, राजयाचे सर्व पुरोहिता, शिष्य केले पाप भोगावे गुरुने आणि स्त्रीचे केले घेणे पुरुषास. पतीला पाप भोगावं लागतं. मग त्या चारशे अठ्ठ्याण्णव ज्या व्याभिचार करणाऱ्या होत्या त्यांचं पाप त्या सोमदत्ती राजाला भोगावं लागलं. याचा परिणाम त्याचा पुढचा जन्म हरणाचा झाला महाराज. पण दोन ज्या पतिव्रता होत्या त्या म्हटल्या, अरे आमचा पती कोणत्याही योनीला जाऊ, पण आम्ही कोण आहोत? पतिव्रता आहोत, त्याच्या सोबत राहणं आमचा पातिव्रत्य धर्म आहे. त्यासोबत त्या सुद्धा त्या हरणासोबत हरणी झाल्या. हो, नामदेवराय म्हणतात, मरोनिया जन्म हरणाचा पावला आणि पतिव्रता झाल्या कुरंगिनी. कुरंगिनी म्हणजे हरणी. त्या हरणी झाल्या. त्यामध्ये थोरली हरणी होती, ती गरोदर होती आणि धाकटी होती, तिला दोन पाडसं होती. त्या जंगलामध्ये फिरायची. हे झालं ह्या बाजूला. आणि तिकडे स्वर्गामध्ये इंद्राची सेवा करण्याकरता एक नोकर होता, त्याचं नाव होतं भूतसेन. स्वर्गलोकी इंद्र सेवेसी सादर आणि भूतसेन चाकर होता. ते नामदेवराय म्हणतात भूतसेन नावाचा नोकर होता. त्याचं काम काय होतं? इंद्राची जी बसायची गादी आहे ती स्वच्छ करायची. हो, इंद्र म्हणजे कोण? देवांचा राजा, त्याचं नाव इंद्र, त्याला देवेंद्र म्हणतात. हो. आणि एक दिवस गादी स्वच्छ करत असताना तो भूतसेन त्याच्या मनात आलं, अरे आपण दररोज गादी स्वच्छ करतो, पण एकदा गादीवर बसून पाहावं कसं वाटतं ते. तो गादीवरती बसला, त्याच्याकडून पाप घडलं का? देवेंद्राच्या गादीवर बसलेलं देवेंद्राला आवडत देवेंद्राला आवडत नाही दुसरं कोणी गादीवर बसलेलं. पाप घडलं त्या भूतसेनाकडून का? कारण स्वामीच्या आसनावरती बसणं म्हणजे गुरुमाता गमन केल्याचं पाप लागतं. त्याला पाप लागलं आणि शाप दिला, जा मृत्यू लोकामध्ये भिल्ल म्हणून जन्माला येशील. तोच भूतसेन भिल्ल म्हणून जन्माला आला, त्याचं नाव आहे चंड भिल्ल. हो, चंड भिल्ल नाम घेतले ठेवूनी आणि दुष्ट भाव मनी वाढविला. नामदेवराय म्हणतात तो काम काम काय करू लागला? कासेसी वाघूर हाती शूळदंड सामुग्री उदंड मिळविली, हिंडतसे नाना पर्वत शिखर आणि मारितसे फार जीवजंतू. शिकार करण्याचं काम करू लागला. आणि एक दिवस सकाळची वेळ आहे, तो शिकार करण्याकरता निघाला. योगायोगानं तो दिवस होता महाशिवरात्रीचा. सकाळची वेळ, काहीतरी शिकार मिळते का म्हणून गावातून बाहेर पडला, एका जंगलामध्ये गेला. संध्याकाळपर्यंत फिरला पण एकही शिकार मिळाली नाही. आता संध्याकाळ झाली, मनामध्ये विचार आला, अरे आता जर मला शिकार मिळाली नाही तर खाली हाताने घरी जायचं का? माझ्या बायकोला मुलांना काय खा-, खायला न्यायचं? काहीतरी घेऊन गेलं पाहिजे, खाली हाताने जायचं नाही. आता उशीर झाला तरी चालेल, पण एखादी तरी शिकार घेऊनच जायची, असा विचार केला. आणि त्याने एका तळं पाहिलं आणि त्या तळ्याच्या कडेला वाघूर लावली की जेणेकरून श्वापद पाणी पिण्याच्या निमित्तानं तळ्याकडे येतील, ते त्या वाघरामध्ये गुंततील आणि मग मी त्यांना धरून बाण मारेल आणि त्यांची शिकार करेल. म्हणून त्यानं वाघूर लावलं आणि शेजारी असणाऱ्या एका झाडावरती जाऊन बसला. योगायोगानं ज्या झाडावरती बसला ते झाड होतं बेलाचं, पण त्या बेलाच्या झाडातून त्याला ती वाघूर लावलेली दिसेना, म्हणून एक एक पान तोडायचा आणि खाली टाकायचा, एक पान तोडायचा आणि खाली टाकायचा. कशा करता? मला ते श्वापद दिसलं पाहिजे म्हणून. पण ज्या ठिकाणी तो पाला पडत होता त्या ठिकाणी भगवान शंकराचं भूमिगत शिवलिंग होतं, मोठं शिवलिंग होतं, पण त्यावरती माती पडली होती, पाला पाचोळा पडलेला होता, झाकलं गेलं होतं, पण ते बेलाचे पानं बरोबर त्या शिवलिंगावरती पडत होती. ते पा आपल्या माथ्यावरती पाला पडला तरी भगवान शंकर प्रसन्न झाले. माथा पडता पाला सांब तेने संतोषला, भोळा महादेव तेने संतोषला, म्हणे मला करी कोण पूजा. अरे माझी एवढी कोण पूजा करतोय? कारण त्यानं लाखापेक्षाही जास्त प-, बेलाची पानं वाहिली होती. नामदेवराय म्हणतात लक्षवरी बिलवदळ माथा वाहे आणि आनंदन समाय महादेवा. महादेवाला आनंद झाला आणि मग महादेवानं म्हटलं कोण माझी पूजा करत आहे, त्याला काहीतरी वरदान दिलं पाहिजे. म्हणून भगवान शंकरानं यमदूतांना पाठवलं, जा त्याला वरदान देऊन या. यमदूत त्या ठिकाणी आले, त्याने यमदूताला पाहिलं, त्यांचं काळं कुट्ट असणारं शरीर पाहिलं आणि घाबरला. म्हटले कोण? म्हणे यमदूत. म्हटले मला न्यायला आले का? म्हणे नाही. मग ज्या ठिकाणी तू पाला टाकला तिथं भगवान शंकराचं शिवलिंग आहे आणि त्या भगवान शंकराच्या शिवलिंगावरती पाला पडल्यामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि सांगितलं त्याला वरदान देऊन या, तुला वरदान देण्याकरता आम्ही आलेलो आहोत, माग तुला काय पाहिजे. आता काय असतं, मोठा जर उदार झाला तर काहीतरी मोठी गोष्ट मागितली पाहिजे, हे सुद्धा माणसाला कळालं पाहिजे. हो, कळालं पाहिजे कोणाला काय मागावं. एक शेतकरी होता, सकाळपासून रानामध्ये काम करत होता, रखरखत ऊन, उन्हामध्ये काम करत होता. दुपारची वेळ झाली, आता आपण जेवायचं म्हणून काम बाजूला ठेवलं आणि एका झाडाच्या खाली बसला, आपली शिदोरी घेतली ना आता जेवण करणार. तेवढ्यात त्या नगराचा राजा त्या ठिकाणी आला होता. सकाळपासून राजा शिकारीला बाहेर पडलेला होता, सकाळपासून शिकार मिळाली नाही, अन्नामध्ये पो अन्नाचा कण नव्हता की पाण्याचा थेंब नव्हता. अशा वेळेला त्या राजाचं लक्ष त्या शेतकऱ्यावरती गेलं. गेला आणि शेतकऱ्याला म्हटलं, ए शेतकरी दादा, अरे तुझ्यातली अर्धी भाकर मला देतो का रे, मला खूप भूक लागलेली आहे. पण शेतकरी राजा उदार महाराज, म्हटलं अख्खीच्या अख्खी शिदोरी घे. त्याने अख्खी शिदोरी दिली, राजानं संपूर्ण शिदोरी खाल्ली, राजा तृप्त झाला. आणि मग राजानं सांगितलं, अरे शेतकरी दादा, मी या नगरीचा राजा आहे, शिकार करण्याकरता सकाळपासून फिरत होतो, पण शिकार मिळाली नाही. या उन्हामध्ये पोटामध्ये पाण्याचा थेंब नाही, अन्नाचा कण नाही, खूप भूक लागली होती रे, पण तू माझी क्षुधा निवृत्ती केलीस, तू माझी भूक भागवलीस, प्रसन्न आहे मी तुझ्यावरती, माग तुला काय पाहिजे. आता राजा प्रसन्न झाल्यावरती त्यानं काहीतरी चांगलंच मागितलं पाहिजे ना. पण शेतकरी म्हटला, राजा अहो प्रसन्न आहात का तुम्ही? म्हणे हो. मग काय मागेल ते द्याल का? म्हणे हो. मग ऐका ना राजे. म्हणे काय? अहो सकाळपासून माझ्या खिशात तंबाखू आहे, पण चुना नाही, तेवढा चुना देता का हो? राजा उदार झाला आणि मागितलं काय? तसं काय मागावं हे कळालं पाहिजे. तसं त्या भिल्लाला सांगितलं तुला काय पाहिजे ते माग, पण याची बुद्धी संकुचित, त्यानं बाकी काही मागितलं नाही. म्हणला मग मला शिकार करावी लागते. म्हटला या पशुपक्ष्यांमध्ये मी राहतो, त्या पशुपक्ष्यांची भाषा मला कळाली पाहिजे. मृग पक्षी याचे कळावे बोलणे आणि सर्व काही येणे कार्यसिद्धी. मला एवढंच द्या आणि तुम्ही निघून जा, इतकीच आहे माझी ही वासना आणि पुरवणी स्वस्थाना जावे तुम्ही, तेवढं या द्या मला आणि तुम्ही निघून जा. त्यांना तथास्तु म्हटलं, निघून गेले. हा पुन्हा झाडावरती जाऊन बसला आणि वाघूर लावलेली तोच पूर्वजन्मीचा राजा सोमदत्ती त्या तळ्यावरती आला आणि त्या वाघरामध्ये अडकला. वाघरामध्ये अडकल्याच्या नंतर आता त्याच्या लक्षात आलं मी मरणार आहे. पाठीमागून त्याच्या पत्न्याही आल्या. त्यांनी सा-, त्यांनी आपल्या पत्न्यांना सांगितलं तुम्ही इथून निघून जा. त्यांना सांगितलं आम्ही पतिव्रत आहोत, तुम्हाला सोडून जाणार नाही. यांचं बोलणं त्याला कळत होतं, त्याला यांची भाषा कळत असल्यामुळे हे काय बोलतात हे त्याच्या लक्षामध्ये येत होतं. सांगितलं जाणार नाही, आम्ही पतिव्रत आहोत, तुम्हाला सोडून आम्हाला जाणं शोभत नाही. पण तेवढ्यामध्ये थोरली जी होती, थोरली धाकटीला म्हटली, हे बघ तुझी दोन पाडसं घरी आहेत, तू घरी जा आणि त्यांना सांभाळ, मी सती जाते पतीसोबत. पण धाकटी म्हटली, ताई अहो तुम्ही गरोदर आहात आणि गरोदरपणामध्ये सती जायचं नसतं, उलट तुम्ही घरी जा, तुमच्याही लेकराला जन्म द्या आणि माझीही दोन आहेत त्यांचाही सांभाळ करा, मी सती जाते पतीसोबत. सांगितलं नाही मी जाते मी जाते. दोघींमध्ये ठरलं, दोघींनीही सती जायचं. तेवढ्यात तो भिल्ल खाली उतरला आणि ती धाकटी हरीण म्हटली, भिल्ल दादा अरे आम्ही दोघेही सती यायला सो तयार आहे, आम्ही तिघही तुझ्या आम्हा तिघांनाही मार, पण माझी दोन पाडसं घरी आहेत, त्यांना मला एकदा दूध पाजून येऊ दे, मग आम्हाला अगदी खुशाल मार. म्हणे परत नाही आल्या तर? म्हणे आम्हाला महादेवाची शपथ आहे, आम्ही परत नाही आलो तर. म्हणले ठीक आहे. आणि मग त्या ठिकाणी ती घरी गेली. घरी गेल्याच्या नंतर ती पाडसं प्यायला लागली आणि ती हरिण मात्र रडायला लागली. का? कारण आपल्या लेकरांना शेवटचं दूध पाजते हे तिच्या लक्षात होतं. आता पुन्हा मी लेकरांना दूध पाजण्याकरता येणार नाही हे तिच्या लक्षात होतं. आणि आई रडणारी त्या लेकरांनी पाहिली, तोंडातला घोट सांडून दिला आणि विचारलं, आई का रडतेस का आई? त्यावेळी तिच्या अश्रूचा बांध फुटला आणि सांगितलं, लेकरांनो अरे तुमचा बाप तिकडे वाघरामध्ये अडकलेला आहे, आता तोही मरणार आहे, थोरली आईही तुमची तिथंच आहे, आता मी सुद्धा जाणार आहे. सांगितलं होतं मी लेकरांना दूध पाजून येते, आता आम्ही जाणार आहे. लेकरं म्हटले आई अगं तुम्ही तिघही गेल्याच्या नंतर आम्ही कोणाकडे पाहायचं आई, कोणाकडे पाहून जगायचं आम्ही, आम्ही सुद्धा तुमच्या सोबत येणार. ती हरीण त्या पाडसांना घेऊन तिथं आली. भिल्ल म्हटला अरे हीच येते का नाही हेच माहित नव्हतं, ही तर पाडसांना सुद्धा घेऊन आली. आणि मग सांगितलं आम्हाला मारा, आम्हाला मारा. उलट ती दोन पाडसं त्या भिल्लाच्या समोर गेली, सांगितलं भिल्ल दादा आमच्या आईबापाचं मरण आम्हाला आमच्या डोळ्यानं पाहणार नाही, मग आम्हाला मार अगोदर. अरे आमचं कोवळं मांस तुला गोड लागेल, आमचा जीव घे, पण आमच्या आईवडिलांना आमच्या देखत मारू नको. त्या दोघी पतिव्रता समोर आल्या, अरे भिल्ल दादा आम्हाला मार, अरे आम्हाला सौभाग्याच्या मरणानं जायचंय, आम्हाला मार रे. तर हरणानं सांगितलं अरे मी करता आहे, अगोदर मला मार. प्रत्येक जण म्हणतो मला मार मला मार. यांचं बोलणं ऐकून काय झालं तर नामदेवराय म्हणतात तो भिल्ल मारायचंच विसरून गेला. नामा म्हणे भिल्ल विसरला घात आणि राहिला निवांत त्यांच्या बोली. त्यांचं बोलणं ऐकून तो निवांत सांगितलं मला आता कोणालाच मारायचं नाही. सांगितलं आम्हाला महादेवाची शपथ आहे, तुला आम्हाला मारावं लागेल. सांगितलं मी नाही मारणार. म्हणे का नाही मारत, आमच्या लक्षात आलं का? म्हणे अरे तू आम्हाला मारलं तर आमच्या पाच जणांचा बोजा तुला घरी नेता येणार नाही म्हणून मारत नाहीस ना. अरे तू घरी चाल पुढं, तुझ्या पाठीमागं येतो आणि घरी गेल्यानंतर आम्हाला मार. सांगितलं मी नाही मारणार. ते भिल्ल दादा पुढं चालू लागला आणि हरण पाठीमागं, अरे मारा आम्हाला, मी नाही मारणार, अरे मार आम्हाला, मी नाही मारणार. असं करत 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 त्या भिल्लाच्या अंगणामध्ये आले आणि त्यावेळेला ते पाचही हरण हरण राहिले नाही. नामदेवराय म्हणतात दिव्य झाले देह पाचाचे ते वेळी आणि विमान त्या काळी पाठविले. साक्षात कैलासाहून शिवगणांचं विमान आलं आणि ती पाचही हरण त्या विमानामध्ये बस-, बसली आणि निघाली. तो भिल्ल म्हटला का हो मला जागा नाही का? म्हटलं अरे तू ब-, महाशिवरात्रीचा दिवस, तुझा उपवास घडला, भगवान शंकराची पूजा घडली, तुझं इथून मागचं पाप नष्ट झालं, पण तुझं विमानामध्ये बसणे इतकं पुण्य अजून झालं नाही. अरे आजपासून आज महाशिवरात्र आहे, आजपासून पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत याच ठिकाणी बस, भगवान शंकराचं नामस्मरण करत पुढच्या महाशिवरात्रीला तुझ्याकरता स्पेशल विमान येणार आहे. आणि मग त्या शिवरात्रीपासून तो भिल्ल त्या ठिकाणी बसला. एक वर्ष उलटलं आणि पुढच्या महाशिवरात्रीला त्या ठिकाणी विमान आलं आणि त्या भिल्लाला कैलासाला घेऊन गेलं. तुकोबाराय म्हणतात कैलासासी नेला आणि भिल्ल पानेडी बैसला. तो भिल्ल कैलासाला भगवान शंकर घेऊन गेले. इतके भोळे दारे, त्यांना पूजा केली नव्हती, श्वापद दिसावी म्हणून पा-, पाला खाली टाकला, त्याने सुद्धा प्रसन्न झाले आणि भिल्लाचा उद्धार केला. ऐका, एक स्वाभिमानाची गोष्ट सांगतो. ही कथा महाशिवरात्री दिवशी संपूर्ण विश्वभर सांगितली जाते, पण ही कथा, हा इतिहास घडला कुठं हे आपल्याला माहीत नाही. पण ऐका, आपल्या बाजूला असणारा अहिल्यानगर नावाचा जिल्हा, त्यामध्ये आमचा श्रीगोंदा नावाचा तालुका आणि श्रीगोंद्यापासून एक दहा बारा किलोमीटर अंतरावरती असणारं चांडगाव नावाचं गाव, त्या गावामध्ये हा इतिहास घडलेला आहे. त्या चंडभिल्लाच्या नावावरून त्या गावाला नाव चांडगाव पडलं. आजही त्या ठिकाणी ते तळ आहे, ते भगवंताचं भूमिगत शिवलिंग, बहुता काळाचे तेथे एक लिंग होते भूमिभाग आजही पाहायला आहे. कधी श्रीगोंद्याला आले तर नक्कीच चांडगावला या आणि त्या चांडेश्वराचं दर्शन घ्यायला विसरू नका. अरे त्या कैलासाला भिल्लाला घेऊन गेले, म्हणून त्यांचा स्वभाव कसा आहे, भोळा आहे, म्हणून शिव भोळा चक्रवर्ती. नाथबाबा म्हणतात त्या भगवान भोल्या शंकराचे पाय मी माझ्या अंतकरणामध्ये धारण केलेले आहेत आणि त्याचं वाचेनं नामस्मरण करत आहे. त्या वाचेनं नामस्मरण केल्याच्या नंतर काय होतं, नाथबाबा दुसऱ्या भगवान शंकराचं नामस्मरण केल्यानं काय होतं, नाथबाबा सांगतात वाचे वदता शिवना. भगवान शंकराचं नामस्मरण केलं की त्याला काम क्रोधादी विकार बाधा करत नाही. तया न बाधे क्रोध काम.